सध्या राज्यात निवडणुकांचा काळ सुरू आहे. उघड दिसत नसलं तरी पैशांचा पूर आलाय हे स्पष्ट आहे. पण पक्षांना मिळणारा हा पैसा येतो कुठून? खास करून जो पैसा देणगी म्हणून रोख स्वरूपात पण अनामिकपणे दिला जातो, याबाबत नेहमी चर्चा होत असते. नेमक्या याच मुद्द्यावर सर्वोच्च न्यायालयानं लक्ष वेधलंय. राजकीय पक्षांना मिळणाऱ्या रोख देणग्यांबाबतच्या पारदर्शकतेवर सर्वोच्च न्यायालयानं मोठा निर्णय घेतलाय. यावरून न्यायालयानं केंद्र सरकार आणि इतर राजकीय पक्षांना नोटीस पाठवून उत्तरही मागवलंय. या संदर्भात एक याचिका दाखल झाली आहे. या याचिकेत प्राप्तिकर कायद्यातल्या एका तरतुदीला आव्हान देण्यात आलंय, जी राजकीय पक्षांना दोन हजार रुपयांपेक्षा कमी रकमेची रोख देणगी अनामिक पद्धतीनं स्वीकारण्याची मुभा देते. याचिकाकर्त्यांचं म्हणणं आहे की ही अपारदर्शकता निवडणूक प्रक्रियेची विश्वासार्हता कमी करते. रोख देणगी देणाऱ्या व्यक्तीबद्दल आणि त्यांच्या हेतूंबद्दल मतदारांना माहिती मिळत नाही. याचिकाकर्त्याच्या या मुद्द्याची सर्वोच्च न्यायालयानं दखल घेतली. ही याचिका खेमसिंह भाटी यांनी दाखल केली आहे. तर या याचिकेवर न्यायमूर्ती विक्रम नाथ आणि न्यायमूर्ती संदीप मेहता यांच्या खंडपीठानं निर्णय दिला. हा निर्णय काय आहे ते पाहण्याआधी याचिकाकर्त्याच्या मागण्या काय होत्या त्या पाहूया. याचिकाकर्ते खेमसिंह भाटी यांनी या मागण्या केल्या. आयकर कायद्याचं कलम तेरा ए डी रद्द करावं, जे दोन हजार रुपयांपर्यंतच्या अनामिक रोख देणग्यांना परवानगी देतं. राजकीय पक्षांनी कोणत्याही प्रकारची रक्कम रोखीत स्वीकारू नये अशी अट पक्ष नोंदणीसाठी निवडणूक आयोगानं घालावी, ही देखील मागणी करण्यात आली आहे. तर राजकीय पक्षांनी देणगी देणाऱ्या व्यक्तीचं नाव आणि इतर सर्व तपशील जाहीर करणं बंधनकारक करावं अशीही मागणी यावेळी करण्यात आली आहे. सोबतच पक्षांचं लेखापरीक्षण आयोगानं नियुक्त केलेल्या ऑडिटर मार्फत व्हावं अशी मागणी खेमसिंह भाटी यांनी या याचिकेत केली आहे. त्यावर न्यायालयानं केंद्र सरकार, निवडणूक आयोग, भाजप आणि काँग्रेस यासारखे प्रमुख राजकीय पक्ष यांना नोटीस पाठवली आहे. या नोटिशीवर उत्तर आल्यानंतर यावर सुनावणी होईल. त्यासाठी न्यायालयानं हे प्रकरण चार आठवड्यांनंतर सुनावणीसाठी सूचीबद्ध केलंय. या सगळ्यावर तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की लिहा आणि लोकमत डॉट कॉमला सबस्क्राईब करा. धन्यवाद.